डेझर्ट शोधणाऱ्या माणसाला गरुड पुराणामध्ये काही वेगळी शिक्षा आहे का, हे खरंच शोधलं पाहिजे. बऱ्याच लोकांना सध्या झोप लागत नाही, बऱ्याच लोकांना झोप शांत लागत नाही. ह्याचं कारण अनेकदा आपण स्ट्रेसमध्ये शोधतो. चिंतामुक्त मनुष्य जगामध्ये कोणीच नाही, म्हणून सगळेच रात्री जागे असतात का, तर असं काही नाही आहे. तुम्हाला जर का झोप शांत लागत नसेल तर सगळ्यात पहिल्यांदा साखरेचं अतिसेवन बंद करा, मिठाई बंद करा आणि रात्री जेवण झाल्यानंतर डेझर्ट खाणं हे सगळ्यात पहिल्यांदा बंद करा. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की आम्ही तर साखर खातच नाही आणि तुम्ही कसं म्हणता की साखर बंद करा. तर आपण जे काही पॅक्ड आणि प्रोसेस्ड फूड खात असतो, म्हणजे कधीतरी सॉसच्या बॉटलमध्ये किंवा जामच्या बॉटलमध्ये, आपण पित असलेल्या कोल्ड्रिंक्समध्ये, आपण खात असलेल्या फूडमध्ये कधीतरी एकदा एक चार्ट दिलेला असतो, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण किती आहे हे एकदा आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या शरीरामध्ये इनडायरेक्टली साखर किती जात असते. मुळामध्ये भरपूर साखर खाल्ल्यामुळं स्लीपचा पॅटर्न डिस्टर्ब होतो, शांत झोप नाहीशी होते, शुगर लेवल फ्लक्च्युएट होतात, त्याच्यामुळं शांतपणे झोप लागत नाही, हार्मोनल इम्बॅलन्स होतो, शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाचा एक हार्मोन असतो, त्याचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळं खंडित निद्रा व्हायचं प्रमाण देखील वाढतं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला झोप शांत लागत नाही त्यावेळेला माणूस उठून काहीतरी स्ट्रेस इटिंग करतो किंवा रात्री काहीतरी खाण्याच्या शोधामध्ये किंवा प्रयत्नात असतो आणि हे झाल्यामुळं झोप अजून बिघडते. त्यामुळं तुम्हाला जर का झोप शांत लागावी अशी इच्छा असेल तर गोड खाणं, खाण्यामध्ये साखरेचा अतिवापर किंवा इनडायरेक्टली शुगर जी आपल्या शरीरामध्ये जात असते ते पहिल्यांदा बंद करा आणि कृपा करून जेवण झाल्यानंतर डेझर्ट खायची सवय सगळ्यात पहिल्यांदा तातडीनं बंद करा.